चोवीस तासात तीन निर्घृण हत्यांनी हादरला नाशिक जिल्हा. प्रभू श्रीरामाचं वास्तव्य असलेली कुंभनगरी बनली गुन्हेगारीचा बालेकिल्ला. किरकोळ कारणावरून होणाऱ्या हत्यांचं प्रमाण वाढलं. कायदा आणि सुव्यवस्थेचे वाभाडे निघत असल्यानं पोलिसांवर प्रश्नचिन्ह. रक्ताचे पाट वाहत असलेल्या नाशिकमध्ये शांतता कधी प्रस्थापित होणार? नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. नाशिक शहराला गेल्या चोवीस तासात तीन थरारक अशा हत्यांच्या घटनांनी हादरवलंय. नाशिक जिल्हा जो एकेकाळी शांत शहर म्हणून ओळखला जायचा, आज मात्र गुन्हेगारीचा बालेकिल्ला बनत चाललाय. गेल्या दहा महिन्यात तब्बल सेहेचाळीस खुनाच्या घटना घडल्या असून त्यात अठरा अल्पवयीन आरोपींचा सहभाग आढळलाय आणि त्यामुळे नाशिकमध्ये कायद्याचे सुव्यवस्थेचे वाभाडे निघत असताना नाशिक पोलीस नेमकं काय करतायत असा प्रश्न नाशिककरांकडून उपस्थित केला जातोय. पाहूयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. धार्मिकतेचं माहेरघर म्हटल्या जाणाऱ्या नाशिकमध्ये पहिली हत्या झाली ती पुजाऱ्याची. जय भवानी रोड येथे साडेपाचच्या सुमारास ही घटना घडली. डावखरवाडी येथील रहिवासी अमोल शंकर मेश्राम हे गुरुद्वाऱ्यात सेवा करून घरी परतत असताना दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्यांच्यावर चॉपर सारख्या धारदार शस्त्रानं वार केले. त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र ते घराजवळच कोसळले आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. घटनेनंतर नागरिकांनी तात्काळ त्यांना जवळच्या रुग्णालयात हलवलं, मात्र डॉक्टरांनी तपासणीआधी त्यांना मृत घोषित केलं. दरम्यान पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत गुन्हा दाखल केला. काही तासातच पोलिसांनी दोन्ही संशयितांना ताब्यात घेतलं. प्राथमिक चौकशीतून फ्लॅट खरेदी विक्रीच्या जुन्या वादातून या हत्येचा कट रचल्याचं समोर आलं. नाशिकमध्ये हत्येच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या गुन्ह्यात बळी गेला तो निरपराध मातांचा. पहिली घटना ही सातपूर परिसरात घडली. दारू पिण्यास आईने विरोध केला म्हणून व्यसनाधीन मुलानेच आईची हत्या केली. मृत महिला मंगला घोलप या निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी होत्या. त्यांचा मुलगा स्वप्नील हा गेल्या काही वर्षांपासून दारू आणि गांजाच्या आहारी गेला होता. त्यावरून आई आणि मुलांमध्ये सतत वाद सुरू होते. त्याच रागातून मुलानं आईचं डोकं टेबलवर आदळलं आणि टेबलावरील धारदार वस्तू डोक्यात घुसल्यानं त्यांचा मृत्यू झाला. आरोपी स्वप्नीलनं स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन अज्ञातानं मध्यरात्री आपल्या आईला मारल्याचं सांगितलं. मात्र चौकशी दरम्यान पोलिसांना संशय बळावल्यानं पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. विशेष म्हणजे स्वप्नील घोलप हा नौदलात नोकरीवर होता, मात्र त्याला बडतर्फ करण्यात आलं होतं. तेव्हापासून तो व्यसनाच्या आहारी गेला होता.
नाशिकमधील हत्येची तिसरी घटना ही संपूर्ण MAHARASHTRA ला हादरवणारी ठरली. घरात बसून बोर झालं होतं, कंटाळा आला होता म्हणून स्वतःच्याच आईचा मुलानं गळा दाबून खून केला. जेल रोड शिवाजीनगर परिसरात राहणारा अठ्ठावन्न वर्षीय अरविंद मुरलीधर पाटील या आरोपीनं मंगळवारी रात्री त्याची ऐंशी वर्षीय आई यशोदाबाई मुरलीधर पाटील यांची गळा दाबून हत्या केली. त्यानंतर त्यानं स्वतः नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांसमोर गुन्हा कबूल केला व पोलिसांनी त्याला अटक केली. या तीनही गुन्ह्यांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. त्यातच तुरुंगातून सुटलेले काही गुन्हेगार हे रील्स बनवून त्यावर दहशत माजवणारी गाणी आणि डायलॉग्स मारत पोलिसांना आव्हान देत असल्याचं समोर आलंय आणि त्यामुळे अशा सर्वच गुन्हेगारांवर आळा घालण्याचं आव्हान नाशिक पोलिसांसमोर आहे. गेल्या चोवीस तासात झालेल्या तीन अमानुष खुनांमुळे नाशिक हादरलंय. वाढत्या गुन्हेगारीमुळे नाशिककर दहशतीच्या वातावरणामध्ये जगत आहेत आणि त्यातच तुरुंगातून सुटलेले अनेक गुन्हेगार हे रील्स बनवून नाशिक पोलिसांनाच आव्हान देताना दिसत आहेत आणि त्यामुळे गुन्हेगारांना पोलिसांचा धाक राहिलाय की नाही असा प्रश्न सर्वसामान्यांकडून उपस्थित केला जातोय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांच्या जवळचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध असलेल्या नाशकात रक्ताचे पाट वाहत असताना गृह खातं शांत का याचं उत्तर सापडत नाही आणि त्यामुळेच ही गुन्ह्यांची मालिका थांबवण्याचं आव्हान नाशिक पोलिसांसमोर उभं राहिलंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.